ठीक, चला SCO Draft वर ऍक्च्युली लक्षात ठेवायचं, इथं ड्राफ्ट शब्द नव्हता पाहिजे, इथं शब्द पाहिजे होता जॉईंट स्टेटमेंट, बरोबर. SCO जॉईंट स्टेटमेंटवर भारताने सही करण्यास नकार ओके का दिला, त्याचं रिझन काय ते अतिशय थोडक्यामध्ये बघण्याचा आपण काय करू प्रयत्न आपण करू आणि त्याच्यामध्ये SCO संघटन बद्दल ब्रीफमध्ये माहिती घेऊ आपण. ठीक आहे, चला आता बघा, India refuse to sign draft statement at काय SCO. ही कालचीच न्यूज आहे. एससीओचं तुम्हाला माहित असेल, डिफेन्स मिनिस्टरचं संमेलन हे कुठं होत आहे? चीनला. आता पूर्व परीक्षेमध्ये माहितीये का तो प्रश्न काय विचारला आठ नऊ महिन्यानंतर, SCO संरक्षण मंत्र्यांची परिषद पुढीलपैकी कुठे आयोजित झाली? मग तुमचं काय म्हणणं असेल, सर एवढं डीप मध्ये बघत जाऊ का आम्ही? एवढं डीप मध्ये बघण्याची गरज नाही, लक्षात ठेवायचं. त्यामध्ये तर त्या संमेलनामध्ये काही इथॉस पॉइंट जर काही झाला असेल, काही समजा मेन पॉइंट जर काही झाला असेल तर त्यावर काय विचारतो, प्रश्न विचारतो, बरोबर नाही का? तर ते कुठे झालं लक्षात ठेवायचं, चीनमध्ये ते संमेलन झालं. ठीक आहे, काय आहे सगळं बघण्याचा आपण काय करू प्रयत्न आपण करू. बघा पहिल्यांदा बघा या संघटनेचं महत्व काय, पहिल्यांदा बेसिक बघून घेऊ आपण. SCO ज्याला म्हणतो आपण शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशन, बरोबर. बेसिकली बघा सुरुवातीला याचं नाव एस फाईव्ह म्हणजे शांघाय फाईव्ह होतं, ज्याची स्थापना नाईन्टीन नाईन्टी केव्हा झाली, सिक्स मध्ये. आयोगाचा पूर्व परीक्षेमध्ये विचारण्याची स्टाईल आहे. स्थापना नाईन्टीन नाईन्टी सिक्स मध्ये झाली असून ओके याचं नामांतरण या या वर्षी झालं, बरोबर. दोन हजार एक मध्ये याचं नामांतर काय झालं, S C O Shanghai cooperation organisation. जुन्या बुकमध्ये लिहून असेल SCO चे आठ मेंबर आहे, पण लक्षात ठेवायचं SCO चे एकूण किती मेंबर आहे, दहा मेंबर आहे. लक्षात ठेवायचं किती मेंबर आहे, दहा मेंबर आहे. आता समजा या संघटनेचं महत्व, ही भूभागाच्या दृष्टीनं जगातली एक वन ऑफ the मोठी संघटना आहे बरं का, कुठली, SCO. आपण नोट्समध्ये वगैरे कव्हर करू याला. आता पहिल्यांदा बघा हे संघटन समजायचं असेल तर पहिले मॅप बरोबर समजून घ्या. स्क्रीनवर बघा मॅप दिसून आला का तर, ओके. यामध्ये बघा जो तुम्हाला हा कोणता ग्रीन कलर न जो दिसतो ते सगळेच्या सगळे SCO चे मेंबर आहे. ठीक आहे, म्हणजे याचा बॅकग्राऊंड काय होतं माहितीये का, याचा बॅकग्राऊंड की एक्क्याण्णव मध्ये जे युएसएसआर चं विघटन झालं ना आणि त्यामुळे जे अस्थिरता आली होती त्या पार्श्वभूमीवर SCO स्थापन झालं, नंबर एक. नंबर दोन, तुम्ही एक वेळा ऑब्झर्व करा, म्हणजे मी याला याच्यावर घेतो स्क्रीनवर, मग तुम्हाला लक्षात येईल. बघा चीनचा पश्चिमेकडील भाग, भारताच्या उत्तरेकडील भाग आणि सेंट्रल एशिया हा जो भाग आहे ना, हा पूर्णपणे लक्षात ठेवायचा दहशतग्रस्त भाग आहे पूर्णपणे. त्याला झिनजियांग प्रांत म्हणतात. कोणाचा? चीनचा. ओके. आणि इथे लक्षात ठेवायचं म्हणजे सिक्युरिटीसाठी एससीओ स्थापन झालं होतं. म्हणजे मेनली ही संघटन हे टेररिझम, अँटी टेररिझम साठी काय करते? काम करते. S C O is not economic organisation. Shanghai Cooperation Organisation he economic संघटन नाही आहे, तर हे कोण कोणतं संघटन आहे? पूर्णपणे सिक्युरिटी ऑर्गनायझेशन आहे. ठीक आहे, एवढ्या डीप पर्यंत आयोग गेलेला नाही आहे, पण माहित पाहिजे. जसं योजनाच असते ना, central sponsored scheme, central sector scheme, तसे संघटनेचे पण प्रकार असतात. तर ही सिक्युरिटी आहे, बरोबर, ऑर्गनायझेशन आहे. मेंबर याचे बघितले, एकूण किती मेंबर आहे याचे? दहा मेंबर आहे, आठ नाही, किती? दहा आहे. झालं. भारत एससीओचा फाउंडर मेंबर नाहीये, लक्षात ठेवायचं. भारत एससीओचा काही नाही आहे, फाउंडर मेंबर नाही. भारतानं खूप प्रयत्न केले एससीओचा मेंबर बनावा, पण भारताला एससीओचं मेंबरशिप बनवण्यासाठी खूप ताण गेला. पण फायनली नंतर भारत सतरा अठरा मध्ये काय बनला? एससीओचा हा मेंबर बनला. भारत आता आहे, पण भारतासोबत भावकी पण आला, कोण? पाकिस्तान. त्यामुळे दहा देशांचे नावं लक्षात ठेवण्यासाठी भारत पाकिस्तान दोघांचा याच्यामध्ये समावेश होतो, एवढं लक्षात असू द्या. No problem. आता बघा, आता या संघटनेचं भारत काय, भारताच्या परराष्ट्र धोरणाच्या दृष्टीनं दोन प्रकारे महत्व आहे. पहिलं महत्व काय, तर भारताच्या उत्तरेकडला भाग सुद्धा दहशतग्रस्त आहे पहिलं. आणि दुसरं बघा, या संघटनेचं भारताच्या फॉरेन पॉलिसीमध्ये काय महत्व आहे. तुम्ही अगेन मॅपमध्ये या, जर तुम्ही नकाशामध्ये बघितला, बरोबर नाही का, तर या नकाशामध्ये भारताचा, भारतामधून जर सेंट्रल एशियामध्ये जायचं असेल, कझाकिस्तान, तुर्कमेनिस्तान म्हणजे अफगाणिस्तानच्या वरचे, तर डायरेक्ट रूट नाहीये. का नाही आहे? तर हा वरचा जो प्रदेश आहे हा पूर्णच्या पूर्ण हा दहशतग्रस्त प्रदेश आहे. ठीक आहे. आणि बेसिकली भारताचे सेंट्रल एशियासोबत व्यापारी संबंध चांगले आहे. कुठले संबंध? व्यापारी संबंध, सॉरी पॉलिटिकल संबंध चांगले आहे, व्यापारी संबंध नाही आहे. त्याचं कारण रूट नाही आहे. नरेंद्र मोदी साहेब आठवते कझाकिस्तानला गेले होते आणि पाकिस्तान व्हाया इंडियात आले. तेव्हाही सेंट्रल एशियामध्ये भारताचा कोणीही जाऊ, हेड ऑफ the state किंवा head of the government via Japan असा जातो किंवा इकडून जाऊ शकत नाही समजा, या प्रकारे जातो. ठीक आहे. तर म्हणून एकतर सेंट्रल एशियासोबत व्यापारिक संबंध, संघटन व्यापारी नाही आहे, भारताचं हित व्यापारी आहे. कारण का बरं, व्यापार करण्यासाठी मार्ग सुकर लागेल ना, आणि म्हणून भारताच्या परराष्ट्र धोरणामध्ये एससीओचं काय महत्व आहे. समजलं परत. आता काय झालं, एससीओच्या डिफेन्स मिनिस्ट्रीची बैठक झाली.
आणि या डिफेन्स मिनिस्ट्रीमध्ये, डिफेन्स मंत्र्यामध्ये भारतानं भाषणामध्ये प्रस्ताव घेतला की बाबा आमच्या इथं बावीस तारखेला जो टी एफ आर नावाच्या संघटनेनं जो आमच्या सिव्हिलियनवर हल्ला केला, त्यांनी काय केलाय, जबाबदारी स्वीकारलेली आहे, तर त्याच्यावर कारवाई करा. आणि Pakistan is a state sponsored state आहे. ठीक आहे. तर हे सगळं बोलल्यानंतर प्रत्येक संघटनेचा लास्टमध्ये जॉईंट स्टेटमेंट येते की बाबा कोण काय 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 बोललं आणि ह्या संघटनेचं हे आउटकम आहे, बरोबर. आता एससीओ सारखं संघटन जी मुळात संघटन दहशतवादासाठी काम करते, त्या जॉईंट स्टेटमेंटमध्ये टेररिझम हा मुद्दा यायला पाहिजे ना. कारण भारताचं सध्या परराष्ट्र धोरण काय आहे की प्रत्येक देशामध्ये पाकिस्तान हा स्टेट स्पॉन्सर्ड कसा आहे याचे पुरावे देणे. म्हणजे उद्या जाऊन जर गडबड केली तर डायरेक्ट पीओके सोडा, अख्खा पाकिस्तानच घेऊन येऊ कलम दोन अंतर्गत, बरोबर ना? अरे समजलं का रे बाबा? म्हणजे इंदिरा गांधी मॅडमनी तेच केलं होतं ना. पहिले किसिंजरला बोलवलं, त्याला सांगितलं भाई गडबड आहे, कर काहीतरी, नाही केलं, घुसवले आर्मी, बरोबर? कळला? मी वारंवार सांगतो, वॉर जेव्हा होते पाकिस्तानचं वॉरफेअर फक्त तीन दिवसाचा आहे, तो तीन दिवस वॉरफेअर वॉर चालू शकतो. इंडियाचं अठरा दिवसाचा आहे, कोणासोबत? चीन सोबतचा, म्हणजे पाकिस्तान सोबतचा महिनाभराचा आहे. समजलं का? एवढा फरक आहे. पण प्रॉब्लेम जेव्हा युद्ध होते तर दोघात होत नाही युद्ध. आता उदाहरणार्थ इस्रायल आणि इराण आहे, आला ना अमेरिका, आला की नाही आला, बरोबर? इकडून मला सांगा रशियानं स्टेटमेंट दिलंच ना, हा प्रॉब्लेम असतो. म्हणून जे आपले सावन के अंधे को हरा हरा दिखताय, होता चान्स घेतला का नाही म्हणते पीओके, बरोबर नाही का? तसं होत नाही बाबा. हे काय जमीन हडपण्यासारखं थोडी आहे. हा जमीन हडपून टाकली, धुरा आतमध्ये घेऊन टाकला जमिनीचा, तसं नाहीये, वेळ लागतो याला. त्यामुळे एससीओ हा बेस्ट प्लॅटफॉर्म होता फॉर इंडिया की पाकिस्तानला काय स्टेट स्पॉन्सर्ड टेररिझमला म्हणजे सिद्ध करायचा. पण त्या जॉईंट स्टेटमेंटमध्ये टेररिझम हा मुद्दा नव्हता. आणि म्हणून राजनाथ सिंग साहेबांनी काय म्हटलं, हटा सावन की घटा, बरोबर, आई मी साईन करत नाही, तुम तुम्हारा देखो. समजलं इथपर्यंत? आणि म्हणून भारतानं, आणि आता आयोग प्रश्न काय विचारेल याच्यावर, तो विचारेल की एससीओचं संरक्षण मंत्र्याची परिषद पुढीलपैकी कुठे आयोजित झाली? वन लाईनर आहे ना करंटचे प्रश्न आपल्याला. मग तुम्हाला वाटेल असे बी करू का, आम्ही तर सर मेन मेन संघटन करतो शिखर परिषद, त्या परिषदेमध्ये काहीतरी आउटकम येत असते म्हणून ती परिषद विचारत असते. समजला? परीक्षा इथून आठ महिन्यांना लक्षात ठेवायची. विषय कळला का? आठ महिन्यांना करंट विचारलं जाणार आहे हे सगळे, तर तेव्हा माहित असलं पाहिजे. कळलं? स्थापना एससीओ एकोणीसशे शहाण्णव, तेव्हा नाव काय होतं? शांघाय फाईव्ह. दोन हजार एक मध्ये काय नाव बनले याचं?
बरोबर नाही का? काय एससीओ बनलं. आणि लक्षात ठेवायचं, हे सर्वात जास्त लोकसंख्या कव्हर करणारं काय संघटन आहे ते. ठीक आहे पर्यंत. चला सदस्य बघून घ्या एक वेळा. मी नोट्स मध्ये टाकून खाली पीडीएफ काय करतो, पिन करतो. ठीक, चलो चल. याचा काही प्रश्न असतील, काही समजा असेल तुम्हाला ऑनलाईन वाले, तर मला कॉमेंट बॉक्समध्ये काय करून ठेवा, प्रश्न टाकून ठेवा.